कलर्स मराठीवरील bhagya dile tu mala या मालिकेत सध्या राज कावेरीमध्ये किमया गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतेय. कावेरीच्या नोकरीमुळे राजच्या मनात अनेक प्रश्न उभे राहत आहेत. तर आता व्हॅलेंटाईन्स डे निमित्त राज कावेरीने छान असा डान्स केलाय. कसा शूट झाला राज कावेरीचा हा रोमॅन्टिक सीन पाहूया.
काहीसा बावरतो, काहीसा सावरतो, लडखडतो अडखळतो, शर्मेना मोहरतो. नजरेच्या स्पर्शामधुनी, नाजूक कशा हसण्यामधुनी ज्वर चढतो मजला काहीसा. आता तुझ्या डोळ्यामधुनी जग सारे हे अनुभवतो मी, कासावीस होतो मी काहीसा काहीसा बावरतो, काहीसा सावरतो. हम्म, किती कदा मनातून या निसटून मी जातो. ओ तुझ्यामुळे असा कसा हा माझ्यात मी येतो.
किमया राज कावेरीला वेगळं करण्यासाठी काय करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. राज कावेरीचं प्रेम जिंकणार की किमयाची कारस्थानं हे लवकरच आपल्याला कळेल. तुम्हाला राज कावेरीचा हा रोमॅन्टिक सीन कसा वाटला हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.